बदलापूर शिरगाव परिसरामधून रवींद्र सोनवले ज्येष्ठ नागरिक आहेत, अडुसष्ट वर्ष वय आहेत, हे हरवलेले आहेत. आपण त्यांचा आता फोटो जो आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला कोणाला कुठे दिसल्यास आम्हाला नक्कीच संपर्क करा. हे बघा, यांचा फोटो आहे. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की नेमकं कुठून कुठे गेलेले आहे. थोडंफार सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये जे आपल्याला माहिती मिळाली. त्यापूर्वी जर आपण यांना कोणी ट्रेनमध्ये बघितलं असेल कुठेही, असं सांगण्यात येतं की सकाळी साडेसहा ना सहा सव्वा सहा, तर बदलापूरची सव्वा सहा वाजेची सहा पंधराची लोकल पकडून जे आहे ते सीएसटी साईडला रवाना झालेत असं माहिती मिळते आहे. परंतु जर तुम्हाला कोणी, तुम्ही रेल्वे प्रवासी असाल आणि सकाळी सहा पंधराच्या ट्रेनमध्ये जर तुम्ही असाल आणि तुम्हाला हे काका आढळले, कुठे सापडले, तुम्हाला दिसले, तर लवकरात लवकर जे आहे तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. त्यांची मुली आणि संपूर्ण कुटुंब जे आहे त्यांना वाट बघते त्यांची. तर आपण आता माहिती घेऊया की नेमकं काय झालं आणि कुठून निघाले ते. नमस्कार दादा, कुटुंबातील एक सदस्य आहेत फ्रेंड सर्कल मधील, तर आपण त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार. हं,
दादा, काय माहिती द्या, नेमकं काय झालं?
काका साधारण आहे ना साडेपाच वाजता घरातून निघालेत आणि निघून त्यांनी ऑटो पकडून अ, त्यांना आरबीआयला जायचं असं सांग सांगून ते स्टेशनपर्यंत पोहोचले कसे बसे. आणि त्यांनी आम्ही जेव्हा चेक केलं इथे तेव्हा त्यांनी सहा पंधराची साधारण ट्रेन पकडली, सहा वाजून नऊ मिनिटाच्या आसपासने, जी आपल्याकडे येऊन थांबते आणि त्यांनी सहा पंधराला ती इथून रवाना झाली आहे सी एस टीकडे. तर अ, त्यांनी हाफ त्यांनी टी शर्ट घातलेला आहे, पॅन्ट हाफ साधारण ब्लू कलरचं टी शर्ट आहे, अ, राखाडी म्हणजे ब्लॅकिश टाईप त्यांनी हाफ चड्डी घातलेली आहे, ट्राउझर्स, आणि अ, त्यांनी चप्पल नाही आहे पायामध्ये, खिशामध्ये पैसे नाही आहेत, काही नाही आहे.
कुठल्या कलरचं टी शर्ट घातलंय?
ते थोडे आजारी आहेत. त्यांना ते आरबीआयचे एक्स एम्प्लॉई होते, ऑफिसर होते, त्या कारणास्तव त्यांना आरबीआयला जायचं आहे या अनुषंगाने ते निघाले.
बाहेर.
हा, आणि ते रिटायर्ड आहेत आणि आजारी आहेत, त्यामुळे त्यांना ना घरचा पत्ता माहिती आहे, मुलीचा नंबर माहिती नाही आहे, त्यामुळे साधारण त्यांना कोणतेही आपले परत यायचे मार्ग माहिती नाही आहेत. तर साधारण जर कोणाला ते सापडल्यास किंवा त्या सीएसटी सीएसटी पर्यंत प्रवास करणारे कोणी बदलापूरकर असतील, सीएसटी मध्ये काम करणारे कोणी अ, कर्मचारी असतील, त्यांना जर ते आढळून आले किंवा अदल्यामधल्या स्टेशनमध्ये कोणाला आढळून आले तर आम्हाला संपर्क करावा.
आपण त्या बँकेमध्ये तपास करण्याचा प्रयत्न केला का की तो ते पोहोचलेत का काही?
हो, आम्ही त्यांच्या आम्ही त्यांच्या सगळ्या मित्रांना अप्रोच करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यांनी त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांचा फोटो वगैरे व्हायरल केलेला आहे. आम्ही सीएसटीच्या पोलीस स्टेशनला पण प्रयत्न केलेला आहे तिकडे पोहोचण्याचा. त्यांनी त्यांच्या त्यांचे जे इंटरनल ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचा फोटो व्हायरल करून कुठे माहिती मिळते का प्रयत्न करतो, परंतु आज मराठा मोर्चा असल्या कारणाने तिथं प्रचंड गर्दी आहे. जर अनायसे ते तिकडे सीएसटी पर्यंत पोहोचलेच असतील आरबीआयला पोहोचायचं म्हणून, तर तिकडेही प्रचंड गर्दी असल्यामुळे तिथेही त्यांना भेटण्याची शाश्वती खूप कमी असते असं मला वाटतं. त्यामुळे कोणाला जर ते दिसले असतील तर त्यांनी त्यांच्याजवळ त्यांना ठेवून आम्हाला संपर्क करावा, जेणेकरून आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल.
तर आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जे वृद्ध काका आहेत ते अडुसष्ट वर्ष त्यांचं वय आहे, रवींद्र सोनवले असं त्यांचं नाव आहे. शिरगाव परिसरामध्ये राहतात, मोहन पाम्सला.
मोहन बाग विलोज, मोहन विलोज मध्ये ते राहतात आणि अडुसष्ट वर्ष असे त्यांचं नाव आहे. साडेपाच वाजता घरातून ते बाहेर पडले. घरामध्ये त्यांची मुलगी आणि ते दोन्ही जण राहतात. त्यामुळे जे आहे मुलगी झोपेत होती आणि झोपलेल्या होत्या ताई, कारण जॉबवरून आलेल्या होत्या त्यामुळे. आणि सकाळी जे आहे ते वृद्ध असल्यामुळे त्यांना आजारी पण आहे, त्यामुळे लवकर समजत नाही कुठे जायचं काय जायचं ते. आणि रिटायर्ड आहेत. S B I R B I कोणत्या सव्वा सहाची आरबीआय रिझर्व्ह बँक एवढंच त्यांच्या लक्षात आहे.
सव्वा सहाची ट्रेन पकडली आरबीआय मध्ये. रिझर्व्ह बँक एवढंच लक्षात आहे त्यांना.
आणि त्यांना बँकेत जायचं या हेतूने ते घरातून बाहेर पडले, पण त्यांना पत्ता वगैरे काही माहित नाहीये. आणि आज मराठा मोर्चा देखील आहे, तर कुठे तुम्हाला ते दिसले तर लवकरात लवकर संपर्क करा. काय बोलणार?
त्यांनी साधारण सहा वाजून पंधरा मिनिटाची स्लो लोकल पकडलेली आहे इकडून. त्यामुळे साधारण जर अधेमध्ये जरी ते कुठे उतरले असतील आणि कोणाला त्या संदर्भात काही माहिती असेल किंवा इव्हन रेल्वे कर्मचाऱ्यांना पण मी आवाहन करतो, आरपीएफला पण आवाहन करतो, जर त्यांना कुठे ते सापडले असेल किंवा मिळाले असेल किंवा काही कोणत्याही प्रकारची माहिती असेल तर त्यांनी आम्हाला जरूर कळवावं.
तर आपण पुन्हा एकदा जो आहे फोटो आता बघूया लवकरच. तर आपण कमेंट सेक्शन मध्ये देखील जो आहे फोटो टाकणार आहोत. तुम्हाला कुठेही ते दिसले दादा तर लवकरात लवकर जे आहे संपर्क करायचा. तुम्ही आपले बदलापूरला जरी संपर्क केला तरी सुद्धा आपण जे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिक आहेत आणि रिटायर पर्सन आहेत. एक ओढ लागली त्यांना की आपण बँकेमध्ये जे जाऊन व्हिजिट करायचं, परंतु आज त्यांना ऍड्रेस वगैरे काही माहित नाही आणि आजारी आहेत. लवकरात लवकर जर तुम्हाला कुठे दिसले तर आम्हाला संपर्क करा आणि दिलेल्या नंबरवर देखील संपर्क करा. हा, त्यांच्याकडे पैसे पण नाहीये, त्यांच्याकडे मोबाईल नाहीये आणि आता सध्या ते आजारी आहेत, त्यामुळे त्यांना व्यवस्थित पत्ता वगैरे देखील लक्षात नाहीये, मोबाईल नंबर सुद्धा लक्षात नाहीये मुलीचा वगैरे कोणाचा. तर कोणालाही आढळले, कुणाला कोणाला दिसले तर कृपा करून दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करा, कारण सर्वच जे आहे त्यांची वाट बघताय. सकाळी साडेपाच वाजेपासून घरातून बाहेर निघालेत, परंतु आता दीड वाजून गेला तरी काही अद्याप त्यांचा पत्ता लागत नाहीये. ग्रुपमध्ये देखील शेअर करा व्हिडिओला. आणि आपण व्हिडिओ बनवण्यामागचं जे कारण आहे ते म्हणजे चोवीस तास जे आहे पोलीस स्टेशनमध्ये देखील कंप्लेंट घेतली जात नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला फॉरवर्ड करा आणि लवकरात लवकर जे ते काका त्यांच्या कुटुंबाला मिळतील असे जे आपण आता गणपती बाप्पा सुद्धा आहे, सगळ्याच ठिकाणी जे गर्दी बघायला मिळेल आपल्याला. तर लवकरात लवकर सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. आपण फोटो बघूया पुन्हा एकदा. हा, हे बघा, ठीक आहे. तर फोटो देखील आपण बघितला, आपण कमेंट सेक्शन मध्ये देखील टाकण्याचा प्रयत्न करू. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.